राजसभेसाठी Sunetra Pawar उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विधानभवनात दाखल झाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानं त्या अर्ज भरण्यासाठी आता विधानभवनात पोहोचल्या. ही आपण दृश्य पाहतोय. राज्यसभेसाठी Sunetra Pawar आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विधानभवनामध्ये दाखल झालेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित झाले, त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले आणि त्या अर्ज भरण्यासाठी आता विधानभवनात पोहोचल्यात. सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून घेऊयात. विशाल, आता त्या विधानभवनात दाखल झाल्यात, घडामोडी कशा पद्धतीने घडतायत?
नक्कीच राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Sunetra Pawar या विधानभवनात दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत अजित पवार असतील, सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अनिल पाटील, नरहरी झिरवळ, आदिती तटकरे यासारखे पक्षातले सर्व नेते जे आहेत ते सोबत होते. ते आता निवडणूक कार्यालयामध्ये जे आहेत त्या पोहोचलेले आहेत आणि आता काही वेळातच त्यांची उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल होईल.
विशाल, नक्कीच कोणकोणते नेते उपस्थित आहेत आणि काय सविस्तर माहिती?
खरं तर अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. दुपारी तीन वाजायची जी वेळ आहे ती शेवटची वेळ आहे आणि आजच्या अखेरच्या दिवशी राज्यसभेच्या उमेदवारीसाठी प्रफुल्ल पटेल यांची जी जागा रिक्त होती या जागेसाठी Sunetra Pawar ज्या आहेत त्यांचं नाव काल रात्री जी बैठक झाली देवगिरी बंगल्यावरती त्या बैठकीमध्ये प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, त्याचबरोबर छगन भुजबळ तसेच पक्षातले अन्य ज्येष्ठ नेते जे आहेत ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये Sunetra Pawar यांचं नाव जे आहे ते फायनल करण्यात आलं. अगदी एक दिवस अगोदर हे नाव फायनल झालेलं आहे आणि त्यानंतर आज ठीक काही वेळापूर्वीच Sunetra Pawar जे आहेत त्या विधान भवनामध्ये निवडणूक कार्यालयामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि सध्या अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे.
हम्म
महत्त्वाचं म्हणजे काही वेळापूर्वी काही बातम्या देखील आल्या होत्या की Sunetra Pawar यांना उमेदवारी दाखल झाल्या जाहीर झाल्यामुळे राज्यसभेची छगन भुजबळ यांच्या काहीशी नाराजी आहे ती व्यक्त व्यक्त होत आहे अशा स्वरूपाच्या बातम्या देखील आल्या होत्या. मात्र या सर्व बातम्यांचं खंडन जे आहे ते छगन भुजबळ यांनी केलं होतं आणि छगन भुजबळ देखील आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांचा म्हणजे Sunetra Pawar यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांच्या सोबत विधान भवनामध्ये पोहोचलेले आहेत.
हम्म नक्की हम्म
सोबतच अजित पवार आहेत, सुनील तटकरे आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, हे सर्व ज्येष्ठ नेते जे आहेत.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता सुनेत्रा पवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळते. त्या विधानभवनात दाखल झाल्यात आणि त्यांनी आता आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळते. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.